आज आपण बघणार आहोत solapur मधील प्रसिद्ध अशी दोन ठिकाणं. त्यापैकी एक म्हणजे श्री Siddheshwar Mandir आणि दुसरं म्हणजे solapur चा प्रसिद्ध असा Bhuikot Killa. चला तर बघूया या व्हिडिओमधून.
बसची वाट बघत थांबायचं इथं, त्यानंतर गाणगापूरला जायचं, असा हा आपला प्रवास आहे. ती थांबली आहे ना, ती फक्त गाणगापूरला जायला थांबली आहे बघा. एक तर बसची सुविधा मोफत. चला उतरा. Border issue, Maharashtra Karnataka border issue. पहिल्यांदा बसवलं आणि पुन्हा उतरा म्हणले. अक्कलकोट शहरातला नाश्ता करूया बघा. मी अक्कलकोट शहरातला नाश्ता केला नाही. थोडंसं कर्नाटकचा खूप जास्त मोठा प्रभाव आहे. कर्नाटकचा प्रभाव म्हणजे काय, पूर्णपणे इथली लँग्वेज, राहणीमान, खाणं सगळं कर्नाटकचंच आहे. बॉर्डरवरती आहे, त्यामुळे वेगळं काहीतरी ट्राय करूया. दादा एक दे ना. दादा कितीला आहे? कितीला आहे?
किती? वीस रुपये प्लेट आहे.
एक दे ना.
नको नको गिनने लगा था.
गावात हा काहीतरी वेगळा प्रकार आहे बघा, दाल राईस.
नाही म्हणजे तुम्ही बोललो तर.
एकदाचा आलो solapurला, कारण गाणगापूरचा आपला प्लॅन कॅन्सल झाला होता, त्यामुळे solapurला आलो बाय बस. आणि इथून पुढे मी पुण्याला जाणार आहे, पण मला solapur बघायचं होतं. solapurचं एक ऑथेंटिकपणा असतो ना, की सोलापुरी चटणी, सोलापुरी भाकरी, असं काही विशेष ते मला ट्राय करायचं होतं. solapurमधलं सिद्धेश्वर, सिद्धेश्वराची यात्रा असेल किंवा अजून मंदिरं असतील ते मला बघायचं होतं. solapurची जे काही कॉम्प्लेक्स कल्चर आहे की इथे मराठीही लोक राहतात, कन्नडही राहतात आणि तेलुगूही राहतात, हे मला बघायचं होतं. अशा विविध गोष्टी मला बघायच्या होत्या. कारण
Siddheshwar Mandir इथे बघा पूर्ण तलाव आहे. जेव्हा शहराच्या मधोमध तलाव असतो ना, तो खूप भारी वाटतं बघा. आणि समोर किल्ला आहे बघा, त्या किल्ल्याला आपल्याला जायचं आहे. आणि हा नजारा थोडक्यात, सकाळचे साडे दहा वाजून गेलेले आहेत. रेल्वे स्टेशनपासून चालत आलो एक एक किलोमीटर जवळपास, पण एवढी गरमी होती ना, जसं इथं आलो तसं एकदम थंडीचं वातावरण सुरू झालं, एकदम थंड वातावरण. काही लोकांना डायरेक्ट परमिशन आहे गाडीची आणि आम्हाला चपलाची परमिशन नाही आहे.
Siddheshwar Mandir परिसर बघा आपण हा बघितला आहे. समोर जे बघताय ते शिवयोग समाधी आहे, त्यानंतर मुख्य मंदिर हे आहे आणि त्याच्या आजूबाजूला बरेचसे असे मंदिर आहेत. आणि सर्वात बेस्ट म्हणजे हा तलाव. संध्याकाळच्या वेळी आणि सकाळच्या वेळी एवढा सुंदर नजारा असतो ना इथे, म्हणजे solapurचं वैभव आपण म्हणू शकतो ह्या सिद्धेश्वर मंदिराला. आणि वॉल कशाची मला माहीत नाही, पण नक्कीच ही वॉल त्या भुईकोट किल्ल्याची आहे. भुईकोट गडकोट याच्यात फरक आहे. हा दोन गोष्टी मला समजून गेल्या. solapurमधलं वन ऑफ the best ठिकाण म्हणावं लागेल, कारण एवढी गरमी आहे ना, ह्या एवढ्या गरमीमध्ये ना हेच मला शांत वाटतं. कारण आज बाजूला जे बघताय ना ते Siddheshwar Mandir आहे आणि हे जे बघताय ना ते भुईकोट किल्ला आहे. ह्याचं नावच भुईकोट आहे. आता भुईकोटचा अर्थ काय होता, आपण बऱ्याचशा वेळेस गड किल्ले म्हणून ऐकलेलं आहे, पण भुईकोट किल्ला म्हणजे काय, तर थोडक्यात जमिनीवर जो किल्ला बांधलेला आहे ना त्याला आपण भुईकोट किल्ला असं म्हणतो. तसं उस्मानाबादचा देखील नळदुर्ग भुईकोट किल्ला आहे. असे तीन ते चार Maharashtra मध्ये भुईकोट किल्ले होऊन गेले. कंधारचा किल्ला झालं, हा solapurचा झालं. <clears throat> हे solapur शनिवारवाडा माहिती असेल, सेम शनिवार वाड्यासारखी अवस्था झालेली आहे. फक्त तटबंदी शिल्लक आहे, आतमध्ये काहीच शिल्लक नाही आहे. त्याच प्रकारे solapur जिल्ह्यातला जो कोणी भुईकोट किल्ला आहे ना त्याची देखील तीच अवस्था आहे. फक्त आजूबाजूची जी काही तटबंदी आहे तीच अस्तित्वात आहे, बाकी काहीही अस्तित्वात नाही आहे. आतमध्ये एवढं जंगल आहे असं वाटतंय ना की कोणताही मनुष्य पाच एकटा इथे येऊ शकत नाही. हे बघा जंगल, हां हे बघण्यासारखं आहे. हे बघा, मला माहिती नाही एक्झॅक्ट काय, वरून तर हे असल्यासारखं दिसतंय, पण आतमध्ये बघा रेखीव काम किती मस्त आहे त्या काळातलं. अरे वा, खूपच मस्त. ही गोष्ट बघण्यासारखी आहे बघा. आत्ता इथे पाणी येतंय. मला ह्या solapur किल्ल्यावरती फक्त एकच गोष्ट आवडली आहे, ती ही आवडली आहे बघा. तुम्हाला सांगायचं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण तुम्हाला सांगतो एवढं रेखीव काम आहे ना इथे भयानक की असं वाटतं की हे आत्ताच बनवलेलं आहे. कोणत्या काळामध्ये बनवले माहिती नाही. साधारणतः पंधराशे त्रेसष्टमध्ये जर ह्या किल्ल्याची स्थापना झाली असेल त्यावेळेसच, किंवा मग त्याच्यानंतर जी काही किल्ल्याची पडणघडण होत असते ना, कारण युद्धाच्या वेळेस, त्यावेळेस ही निर्माण झालेलं असू शकतं. पण हे खूपच सुंदर आहे बघा. तुम्ही solapur किल्ल्यावरती फक्त ह्या गोष्टीसाठी या, बाकी इथे बघण्यासारखं काही नाही आहे. मल्लिकार्जुन मंदिर आहे, म्हणजे जे प्रत्येक किल्ल्यावरती आपल्याला बघायला भेटतं. चुन्याचं जातं म्हणजे काय थोडक्यात, तर किल्ला निर्मितीला जे काही चुना लागत होता, पहिल्या काळी काही सिमेंट नव्हतं, तर चुन्यापासूनच सगळ्या गोष्टी करायचे. तर चुना इथं दळला जात होता बघा. आणि हा बघा रस्ता, इथून बघण्यासारखं खूप आहे. पाण्याचं टाकं पण आहे आतमध्ये, पण रस्ता नसल्यामुळे आपण तिथपर्यंत जाऊ शकत नाहीत असं माझं म्हणणं आहे. हे बघा, ह्या किल्ल्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे बरं, केवळ शासनाने दुर्लक्षित केल्यामुळे ह्या किल्ल्यावरती ना कोणीही येत नाही. शनिवार वाड्यामध्ये बघण्यासारखं काहीही नाही आहे, पण तरी पण तिथे लोक जातात कारण तिथे सोयी सुविधा आहेत थोडक्यात. पण त्यावेळी सिद्धेश्वर तलाव असेल नसेल किंवा माहिती नाही, पण किल्ल्यामध्येच पाण्याची व्यवस्था केली होती ह्या राजाने. जे कोणते आदिलशहा, निजामशहा, नंतर छत्रपती शिवाजी महाराज, पेशवे, ब्रिटिश काल, सगळ्यांनी इथं थोडक्यात पाण्याची व्यवस्था ह्या किल्ल्याची इथं होती बघा. अजूनही दोन ते तीन ठिकाणं असतील, पण ह्या वैभवात रूपांतर ही गोष्ट आहे. हा किल्ला सिटी मी तोफ गोळा बघितला बघा, आणि ह्या तोफ गोळ्यावर ना इथे हे चिन्ह आहे, हे ब्रिटिश रॉयल नेव्हीचं आहे. आणि त्याच्यानंतर हा नंबर बघितला, हा नंबर सेवन झिरो एट हा सिरियल नंबर आहे. आणि ऑट्रोपॉन म्हणून एक कंपनी आहे आणि अठराशे सात साली ह्या हिचं प्रोडक्शन झालेलं आहे बघा. स्कॉटलँडमध्ये ही कंपनी होती आणि हिचा नंबर बघा, हा किंग ज्युनियर दुसरा. ह्याच्यामध्ये थोडक्यात ही ब्रिटिश रॉयल नेव्हीची प्रॉपर्टी आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि ही स्मॉल रेंज म्हणजे ब्रिटिश रॉयल नेव्ही ही यूज करत होती. स्पेसिफिकली जे सतराशे साठ ते अठराशेच्या मध्ये ही गोष्ट यांनी वापर केलेला आहे बघा ह्या गोष्टीचा. लाईट वेट कॉम्बॅट म्हणू शकता तुम्ही ह्या गोष्टीला. आणि म्हणजे एक गोष्ट सांगू का, ही दोनशे अडीचशे वर्ष होऊन गेले ह्या तोफेला, आजही तोफ जशास तशी आहे. स्कॉटलँडमध्ये तिची निर्मिती झालेली आहे आणि ओप्रॉन इंजिनिअरिंग म्हणून एक कंपनी आहे, त्या कंपनीच्या मालकीची, आणि आजही तिचं अस्तित्व आपल्या solapur किल्ल्यावरती आहे बघा. जस्ट आउट ऑफ क्युरियासिटी जेव्हा एखादी गोष्ट होते ना, ह्या गोष्टीची माहिती आपल्याला कळते. हा ब्रिटिश रॉयल नेव्हीचा लोगो आहे, तुम्ही बघू शकता.